चला, आपली आज सकाळची सकाळची फुलं काढून झालेली आहेत मस्तपैकी. गुड मॉर्निंग झालेली आहे, पण जरा उशिराने, साडेनऊ दहा वाजलेले आहेत आज. पण ठीक आहे, असू दे, होतं असं काही वेळेला जरा लेट. फुल मस्त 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 भरली आहे परडी आपली भरलेली आहे. म्हटलं चला आता थोड्याशा गप्पा पण माराव्यात सकाळी सकाळी तुमच्यावर. फूल फूल तुम्हाला एक सांगू का, मला हे अशी फुलं जेव्हा बघते आणि मी जेव्हा देवाला घालते की नाही, त्यावेळेला मला ना एक संत आहेत <clears throat> माझ्या मत मला त्यांचं आत्ता या क्षणाला नाव आठवत नाही आहे. तर ते संत की नाही, ते संत की नाही नेहमी हे म्याव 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 करून पायात येऊ नको मला ना ते एक दिवस. तर ते संत की नाही नेहमी एक गाणं म्हणतात, भजन, भजनच म्हणा ते ॲक्च्युली, भजन म्हणा गाणं म्हणा, असं नेहमी म्हणत असतात. डी पीसाठी बरं काय. <laughs> तर भजन म्हणा गाणं म्हणा असं ते नेहमी म्हणत असतात. तर ते भजन मला आज आता या ठिकाणी असं आत्ता आठवलं की त्या आप तुम्हाला आता हे एक गा अशी हिंदी गाणी भरपूर तुम्हाला सारी माहितीच आहेत, हो का नाही? तर ती भा त्याच्यात प्रत्येक हिंदी गाण्यामध्ये असा एक आपल्याला फक्त प्रियकर आणि प्रेयसी असाच त्यामध्ये अर्थ दाखवलेला असतो किंवा भाव दाखवलेला असतो. पण बरीच सारी हिंदी गाणी ते घेतात आणि मग त्या हिंदी गाण्यांचं भजनातच रूपांतर करून टाकतात. माझ्या आत्ता लक्षात येईना काय ना बाबा, माझ्या मते मोरारी बापू आहेत वाटतं ते बहुतेक, हां हां बहुतेक. तर तुम्हाला सांगते, आता मला हे का आठवलं मी तुम्हाला सांगते. आपण द देवाला म्हणजे आपल्या आवडीच्या माणसाला किंवा आपल्याला एखादी गोष्ट पूर्वी पोस्ट होतं ना, तर आपण पाठवतो आणि आपल्या भावना त्यामार्फत आपण त्यांना कळवत असतो. तर हे भजन ते नेहमी म्हणतात देवासाठी. फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है. हे गाणं पूर्ण ते म्हणतात आणि त्या प्रत्येकाचा अर्थ ना असा भजनाशी लावतात की देवाला आपण जेव्हा फूल पाठव देतो किंवा फूल वाहतो त्यावेळेला आपण आपल्या देवा खरोखरच आहे, जेव्हा आपण एखादं फूल देवाला वाहत असतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये अशा संमिश्र भावना असतात, श्रद्धा असते, विश्वास असतो, आधार वाटत असतो आपल्याला, कुठे ना कुठेतरी प्रेम असतो, आपुलकी असते. काही वेळेला आपण भांडत पण असतो ना देवाशी. तर आपण कधीही आता जेव्हा आपण दे देवाला असं एक फूल वाहतो त्यावेळेला आपल्या मनातल्या ह्या सगळ्या भावना आपण देवासमोर व्यक्त करतो फुलामार्फत. आणि कधीही एक लक्षात घ्या की आपण देवाला ताजं ताजं आणि जास्तीत जास्त छान फूल कसं देता येईल तेच अगदी आपण शोधून शोधून आपण देवाला तशी ती फुलं देत असतो. म्हणजे आपल्या चांगल्या भावना आपण त्याला अर्पण करत असतो आपल्या देवाला. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असंही म्हटले, प्रियकर मेरे मुझको लिखना क्या मैं इसके काबिल हूँ, असं काहीतरी ते गाणं आहे. तर देवाला ते विचारतात त्याच्यातनं की देवा, म्हणजे प्रियकर आणि प्रेयसीचं कसं नातं आहे की प्रियकर प्रेयसी असे एकमेकांच्यासाठी सगळं जग विसरतात, जग विसरलेले असतात ते एकमेकांच्यासाठी, इतकी ती समर्पण भावना असते. तर तेवढी समर्पण भावना आपलीही देवाच्या बाबतीत हवी आणि असतेच असते. आपल्याला काही वेळेला ती जाणवत नाही किंवा आपण तेवढे आपण आपल्याला आपण तेवढे सिरियसली घेत नाही देवाला, फक्त नमस्कार करण्यापुरतंच घेतो. पण जेव्हा आपण त्याला प्रियकर समजतो एखाद्या, म्हणजे देवाच्या बाबतीत जेव्हा आपली प्रियकराचीच भावना असते, पण जेव्हा या भजनातून आपल्याला लक्षात येतं की हो, ही भावना अशीच असते, तर त्यावेळेला असं वाटतं की खरंच किती आपण त्या देवावरती प्रेम करतो, किती जवळ आहे तो आपल्या. आणि आपण देवाला विचारतो की खरंच मी तुझी प्रेयसी होणे की माझी लायकी आहे का देवा, की खरंच मा-, मा-, मी आहे का तेवढं माझं, म्हणजे मी तुझ्यावरती प्रेम करते पण तू माझ्यावर तेवढं प्रेम करतोस का? ॲक्च्युली आई आणि मूल असं ते नातं आहे खरं तर. आई प्रत्येकच मुलावरती प्रेम करत असते, तेवढंच प्रेम करत असते. मुलं काही वेळेला आईवरती कमी जास्त प्रेम करत असतात. तसंच हे प्रियकर प्रेयसीचं पण असतं बरं का. तर ती प्रे आपण म्हणतो की मी खरंच तेवढं काबिल आहे का? मग आपल्याला तेवढं काबिल व्हावं लागेल, म्हणजे आपल्याला तेवढं पात्र व्हावं लागेल की आपण जसं देवाला आपलं सर्वस्व मानतो तसं देवानीही आपल्याकडे पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. खरं तर तो देतच असतो, पण आपल्यालाच तसं वाटत नाही. पण देवाचं आपल्याकडे फुल टाईम लक्ष पाहिजे असेल, फुल टाईम, तर तेवढं प्रेम आपलंसुद्धा देवावर पाहिजे आणि तेवढा विश्वास पाहिजे. आणि असं नाही की आपण आपलं निवांत बसून राहिलेलो आहोत आणि देवानं आपल्याला भरभरून सगळं द्यावं, नाही. देवाला कष्ट करणारी माणसं आवडतात, देवाला प्रयत्न करणारी माणसं आवडतात, देवाला सतत काम करणारी माणसं आवडतात, जबाबदारी घेणारी माणसं आवडतात, कर्तव्य करणारी माणसं आवडतात, हो की नाही? तर आज मी नेहमी हे रोज जेव्हा जेव्हा मी फुल फुलं काढायला येते ना, त्यावेळेला मला अगदी असंच वाटत असतं, अगदी असंच. अगदी ही बघा किती गुलाबाची फुलं यायला लागलीत, किती काढली आहेत बघितली तरी आता हे गुलाबाचं फुल आहेच. फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है. अहो किती सुंदर. अहो बाकी कोणाला माणसाला प्रियकर मानण्यापेक्षा देवाला मानायचं, हो देवाला मानायचं. किती आधार मिळतो आपल्याला. आणि तुम्हाला सांगू का, आपण जर का एखाद्या एखाद्या गोष्टीवरती विश्वास ठेवला ना की आपल्याला तसे हे पण मिळतात, अनुभव पण येतात बरं का. अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अनुभव येत असतात, पण तेवढं प्रेम तुमचं पाहिजे, तेवढं समर्पण पाहिजे. तर खूप सुंदर आहे ते भजन, नक्कीच तुम्ही एकदा हे गाणं म्हणून ऐका आणि त्यानंतर त्या गाण्याचं भजनात रूपांतर करून टाका आणि बघा तुम्ही काय तुम्हाला प्रचंड असा प्रचंड अनुभव येतो ते. प्रत्येक ओळ, प्रत्येक शब्द खूप मस्त, खूप मस्त. अहो फुलं काढून ठेवलेली आहेत, तुम्ही करायची हा पूजा. आता मी फुलं काढायचं काम केलेलं आहे. अहो बाबा, नाश्ता तर आज आपला नेहमीचा, त्यामुळे आज काही मी तुम्हाला नाश्ता दाखवणार नाही. आपण तर नेहमी नाटकीच बोलतो, हो की नाही? अरे आयुष्य एन्जॉय करण्यासाठी आहे. मॅडम तुमच्या एवढं कोणी नाटकी बोलत नाही, येत नाही म्हणून बोलत नाही. <laughs> सोपं आहे सगळ्यात, येत नाही म्हणून बोलत नाही, होय की नाही? तुम्ही म्हणता की नाही मॅडम तुम्हाला स्वयंपाक येत नाही म्हणून तुम्ही स्वयंपाक करत नाही, <laughs> असं म्हणता की नाही तुम्ही? तसंच तुम्हाला असं गोडगोड बोलता येत नाही, बालिश बोलता येत नाही, नाटकी बोलता येत नाही, एन्जॉय करता येत नाही लाईफ, आयुष्यात आनंदी राहता येत नाही आणि म्हणून तुम्हाला ते सगळं जमत नाही. म्हणून तुम्हाला म्हणत असते आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा, कनेक्टेड राहा, कळेल तुम्हाला आयुष्य कसं जगायचं.
हो का नाही? तर आता तुम्हाला थांबा जरा, इथे जरा तयारी करून घेते नाश्त्याची. भूक लागली आहे प्रचंड, साडे दहा वाजले, काय कोण आज येईच ना. काय असंच आहे, एखाद दिवशी असंच करतात सगळेजण. मी तर खाऊन घेणार आता, तुम्ही खावा नाही तर सोडा. तुम्ही मला विचारता, मी आता नाश्ता बनवता बनवता तुमच्याशी बोलणार आहे बरं का, आधीच तुम्हाला सांगते. आणि आज नाश्ता दाखवणार नाही, सेम सेम डोसा. मग आता तो काय रोज रोज दाखवायचा, सगळ्या ब्लॉगमध्ये तोच असतो आपला, व्हिडिओजमध्ये तोच, कारण आम्ही तोच नाश्ता करतो. आमचं अजून पीठ संपायचं आहे ना, त्यामुळे पीठ संपला की दुसरं काहीतरी पीठ काढून आणणार आणि मग पुन्हा डोसाच करणार. पोट भरतो, बाकी काही नाही. शुगरला वगैरे सगळ्यालाच चांगलं, कोणी म्हातारे असतील त्यांना चांगलं चावायला, मुलंसुद्धा लोणी डोसा वगैरे मस्त करून खातात. मग डोसा करता करता एक डोसा टाकायचा, एक घावण टाकायचं, एक आंबोळी टाकायची, एक पिवळा डोसा टाकायचा, एक पांढरा डोसा टाकायचा. आधी एक दोन पांढरे डोसे टाकायचे, मग त्याच्यात हळद टाकली की झाला पिवळा डोसा. ज्यांना कांदा हवा असेल त्यांना कांदा टाकायचा, ज्यांना कांदा नको त्यांना कांदा आधी टाकायचा नाही, मग नंतर टाकायचा. असं एकूण करून करून शेवटी डोसे करून खाणे हे माझं तत्व. तुम्ही म्हणता सगळ्यांना वेगळं वेगळं चवीचं करावं, नाही, एकच खायचं सगळ्यांनी, नाहीतर पुढे त्रास होईल ना, मुलांनाही त्रास होईल आणि आपल्या मुलांमुळे त्यांच्या बायकांना त्रास होईल. हेच पाहिजे तेच पाहिजे म्हणून बसल्या तर काय करायचं, आमचे न मुलं, आमची मुलं काही नाही, जे समोर असेल ते खाल्लं पाहिजे की नाही. हे बघा डोश्याचंच पीठ आहे ना, चला चुर्र आवाज येईल बघा तुम्हाला. तर आता हा डोसा मी घालत आहे. तर मी तुम्हाला काय म्हणणार होते माहिती आहे का, की तुम्ही मला म्हणत असता नेहमीच की काका बोलत नाहीत, आणि आज कोणीतरी विचारलं मला, तुम्हाला बोर होत नाही का, म्हणे काका बोलत नाहीत तर बोर होत नाही का. आता काका बोलत नाहीत त्यांचं मला बोर होण्याचा काय संबंध आहे हे काय मला अजूनही कळलेलं नाही बरं का. म्हणजे काय मला काही कळलं नाही. म्हणजे आयुष्यात म्हणजे नवरा म्हणजे सगळं सर्वस्व असतं का? आमच्या बाबतीत तर काय, माझ्या बाबतीत तसं नाही हां. आयुष्यातली तोही महत्त्वाचा घटक आहे, कुटुंबाचा घटक आहे आणि आपल्या जीवनाचा आयुष्याचा आयुष्यातला एक महत्त्वाचा घटक आहे. पण जीवन हे एवढं मोठं पडलेलं आहे आणि त्याच्यातला हा एक व्यक्ती आपला सर्वस्व कसं असू शकते? कसं आपल्या पूर्वजांनी वगैरे आपल्याला हे बिंबवलेलं आहे चुकीचं. चु बायको मग सर्वस्व नाही होय, आणि तेही नसावं, तेही नसावं. नवरा बायकोनी एकमेकांना इतकं सर्वस्व मानून जगू नये, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मी तुम्हाला त्याच्यामध्ये जेव्हा कमेंट वाचली की काका बोलत नाहीत म्हणून मॅडम व्हिडिओ काढून आपल्याशी बोलतात, तर तसं काही नाही आहे बरं का. काकांच्या बोलण्या न बोलण्याचा माझ्या बोलण्याशी काहीच संबंध नाही, हो का नाही? सगळी सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी, मी जे बोलते विषय ते मला नाही वाटत कोण नवरा बायको बसून गप्पा मारतात. नाही, तशा सगळ्या विषयांवरती नवरा बसून नवरा बायको बसून गप्पा मारू शकत नाहीत किंवा मारत नाही. कुठला नवरा तुमच्या साड्या आणि दागिने सारखे बघत बसणार हो आणि रेसिप्या कोण बघ, कुठला नवरा बघत बसणार? तो म्हणणार माझं मी काम करतो, शेअर मार्केट करतो, न्यूज चॅनल बघतो किंवा व्हॉट्सअपवर बसतो, हो की नाही? नवरा असं म्हणणार. त्याचं त्याचं विश्व, आपलं आपलं विश्व, त्याचे मित्र. तरुणपणी सुद्धा तो मित्रांच्यातच असतो, म्हातारपणी सुद्धा तो मित्रांच्यातच असतो. आपणच बायका असतो खुळ्या खुळ्या की लग्न झालं की लगेचच सगळं सर्वस्व एक हे एवढं गळ्यात घातलं की असं वाटतं की बास, हे म्हणजे आपलं सगळं श्वासच तो आपला, जणू काही श्वास नव्हे तो फास समजता तुम्ही. अजिबात असं गळ्याशी अडकून घ्यायचं नाही इतकं. लग्न झालंय म्हणजे तो एक भाग झाला आयुष्यातला आपला, हो की नाही? तर तुम्ही तसं करत नाही, सगळं सर्वस्व. बरं, मग सासूला सर्वस्व माना, सासऱ्यांना सर्वस्व माना, मुलांना सर्वस्व माना, बा इतर नात्यांना सर्वस्व माना, ते काय नाही, नवऱ्याला सर्वस्व मानायचं म्हणे. काहीतरीच मला काही हे पटत नाही बरं का, म्हणजे मला जरा हास्यास्पद वाटतं. आणि माझ्या सासूबाई की नाही माझ्या ह्याच विचाराच्या असाव्यात, कारण की त्यांच्या आणि माझ्या आईच्या ग ह्या विचारांचा माझ्यावरती खूप पगडा आहे. आणि त्या काळातच माझ्या सासूबाई वगैरे अशा खूप प्रगत विचाराच्या होत्या. नक्कीच आपला नवरा हा, थांबा जरा जाऊ दे, आपला नवरा हा मित्र असू शकतो, आपण त्याच्याबरोबर सहजीवन जगतो, शारीरिक मानसिक आपली त्याच्याशी अटॅचमेंट असते, इन्व्हॉल्वमेंट असते, आपलं त्याच्यावर प्रेम असतं, आपुलकी, स्नेह, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या असतात. शेअर केअर आपण करत असतो ह्या सगळ्या गोष्टी, पण ते सगळं तिकडनं असतं का? नाही. बायका ह्या सगळ्या गोष्टी करत असतात, पण पुरुषांच्याकडनं हे असं होत नाही. पुरुषांच्यासाठी ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशी त्याच्या आयुष्यातला एक भाग संपतो, लग्न होणे, आणि मग त्याच्यानंतर तो त्याच्या करिअरला वाहून असतो, करिअरला वाहून असतो, नोकरी, करिअर याच्यात वाहून असतो. आणि त्याची एंटरटेनमेंट जी असते ना, ते त्याचे मित्र असतात.
त्याची जी जबाबदारी असते, कर्तव्य असतात, ते त्याचे त्याचे नातेवाईक असतात, त्याची फॅमिली असते आणि बायको ही त्याची साथीदार असते. ह्या सगळ्यामध्ये बऱ्याच वेळेला त्याची जी जबाबदारी असते ती जबाबदारी उचलणारा मुख्य प्रमुख घटक त्याच्या आयुष्यात आलेला असतो पुरुषाच्या. थांबा जरा, इथं माझं डोशाचं काम चाललंय. आयुष्यामध्ये जेव्हा बायको येते तेव्हा त्याला लक्षात येतं की आता आपली जबाबदारी कमी झाली, आपल्या आईवडिलांची जबाबदारी आपल्यावरची कमी झाली आहे ना बायको बघायला, बायको सगळं बघत असते, बायको सगळं बघत असते आणि बायको सगळं बघणार आणि बायकोनी सगळं बघावं असं तो लगेचच त्याच्या मनामध्ये विचार येतो. सगळी जबाबदारी संसाराची पूर्ण जबाबदारी तिच्यावर टाकतो. एवढंच न नव्हे तर सुरुवातीच्या काळामध्ये तो जरा रोमॅन्टिक नवरा असतो आणि त्यानंतर त्याला दिवसातले काही क्षण तेवढं नवरा बनायला आवडतो, रोमॅन्टिक नव्हे. आणि मग त्यानंतर तो स्वतःला मूलच समजत असतो, मूलच समजत असतो. बायकोने आपल्या हातात सगळ्या गोष्टी द्याव्यात, ब्रश द्याव्यात, नशीब दात घासून दे म्हणत नाही, करून उभं राहत नाही, ब्रश द्यावा, टॉवेल द्यावा, माझं हे सापडत नाही, माझं ते सापडत नाही, आहे तिथं वस्तू टाकायच्या, हे सगळं पुरुष लोक करत असतात ना. सुरुवातीला आई उसाबर करत असते ना ह्या सगळ्या गोष्टींची, माझं लाडकं पिल्लू, माझं लाडकं पिल्लू, ते पिल्लू लग्नाला आलं, लग्न झालं तरी ते त्या आईचं पिल्लूच राहतं, होय की नाही? आणि त्यामुळं ते पिल्लू कधी मोठंच होत नाही, पिल्लूच राहतं ते. त्या पिल्लाला पिल्लं झाली तरी सुद्धा ते पिल्लू पिल्लूच राहतं. सुरुवातीला आई करत असते कौतुक आणि नंतर बायकोकडनं तो करून घेत असतो कौतुक. बायकोलाही सुरुवातीला जरा बरं वाटतं कौतुक करायला आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपल्या अंगावर फारच पडायला लागलेलं आहे आणि तिथे चिडाचिड सुरू होते. कारण जेव्हा ती तिच्या त्याच्या अपेक्षा जेव्हा ती पूर्ण करायला लागते त्यावेळेला तिलाही असं वाटतं की आपल्याही अपेक्षा कुठंतरी पूर्ण व्हाव्यात असं तिला वाटत असतं. पण पुरुष काय करतो माहिती आहे का, तिच्या अपेक्षा पूर्ण बिर्ण करायचं हे काही त्याच्या डोक्यात नसतं, काही डोक्यात नाही, कुठल्याच प्रकारच्या, शारीरिक नाही, भावनिक नाही, मानसिक नाही, आर्थिक नाही. एक टक्का पुरुष असतात हं, एक टक्का किंवा चुकून दोन टक्के की जे अगदी बायकोचं अगदी काय म्हणतात त्याला ताटाखालचं मांजर, असं कोण नसतं, चॅप्टर असतात, स्वार्थी असतात ते, ताटाखालचं मांजर विंजर काय नसतात, ते दाखवतात. हां, तर पण बायकोला बाहेर घेऊन जाणं करणं असं करणारी पण एक दोन टक्के असतात.
बाकी तुम्ही आम्ही अठ्ठ्याण्णव टक्क्यात, नो टेन्शन, टेन्शन नाही लेणे का. तर हा विषय कुठून आला आपला? नवरा काका बोलत नाहीत का? तुम्हाला बोर होत नाही का? नाही, आम्हाला बोर होत नाही, कारण आमचं मनोरंजन म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघितलेलंच नाही. आम्ही त्यांचं मनोरंजन करत नाही, त्यांनी आमचं मनोरंजन करत नाहीत. आमचं विश्व वेगळं, त्यांचं विश्व वेगळं, होय की नाही? आमच्या आयुष्याचा एक घटक, एक भाग ते. लग्न झालंय म्हणजे नवरा सर्व सर्वस्व होत नाही, तर लग्न झाल्यावरती सर्व नवऱ्याचं कुटुंब आपलं होतं, ते सर्वस्व. आपण फक्त नवरा सर्वस्व समजून जातो आणि ते चु चुकीचंच आपल्याला भरवलेलं आहे बरं का पहिल्यापासून. तसं नाही ते. नरवे नवऱ्याचं सर्व कुटुंब आपलं होतं, असं ते आहे, म्हणून सर्वस्व. नवरा हा त्या कुटुंबाचा एक भाग. लग्नातला, लग्न झालं त्याच्याशी बरोबर आहे, पण त्याच्याबरोबर कितीतरी गोष्टी त्याच्यासोबत आपल्याबरोबर आपल्याकडे आल्या ना. आपलं कुटुंब वाढलं, जबाबदाऱ्या वाढल्या, कर्तव्य वाढली, मैत्रिणी वाढल्या, आपल्या नातेवाईक वाढले, कार्यक्रम वाढले, डोक्याचे ताप वाढले, भांडणं वाढली, किती गोष्टी झाल्या बघा एक लग्न झाल्यावरती. नाही तर तोपर्यंत एकटा जीव सदाशिव भारी असते, बायकासुद्धा पुरुषसुद्धा. आपलंच आपण करायचं, आपलं पण खायचं, आपली आपली एन्जॉयमेंट कोण विचारणार नाही, कोण नाही, आहे की नाही? असं असतं की नाही? पण लग्न झाल्यावर तसं नाही आहे. मग तेच मी तुम्हाला सांगते की त्याला तुम्ही सर्वस्व मानू नका. एक भाग आयुष्यातला, आपल्या आयुष्यातला एक भाग, महत्त्वाचा घटक, एवढाच त्याला मानलं पाहिजे. स्त्रीनी पुरुषालाही तेवढंच मानलं पाहिजे, पुरुषांनीही स्त्रीला तेवढंच मानलं पाहिजे. हा पुरुष आपलं काय करतो माहिती आहे का, की तिच्यावर सगळी संसाराची जबाबदारी टाकतो आणि स्वतः माझं करिअर, माझं करिअर, माझं करिअर म्हणत बसतो. आणि वेळ प्रसंग जेव्हा येईल तेव्हा घरातल्या बायकोला असं फारसं किंमत देत नाही, सन्मान देत नाही, मग ती चिडते आणि मग ते टोकाला जातात, भांडण होतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, पुरुषांनी बायकोला सर्वस्व मानायचं नाही, बायकोनी पुरुषाला सर्वस्व मानायचं नाही. इथंच सगळ्या चुका होतात. मग त्यामुळे मग बोर होणे हा जो प्रकार आहे, एकमेकांच्या अपेक्षा भंग झाल्या की बोर होणार ना तुम्ही. बोर तरी होणार नाही तर चिडणार तरी, ओरडणार तरी, काहीतरी होणार.
या सगळ्या गोष्टींच्यामुळे काय होतं मी तुम्हाला सांगते. तुम्ही ह्या ज्या अपेक्षा करून बसता एकमेकांच्याकडनं, त्यामुळे तुमची एनर्जी तुम्ही ड्रेन करत राहता. म्हणजे तुम्ही स्वतः निगेटिव्ह होत जाता, दुःखी होत जाता, निराश होत जाता आणि तुमचं बाहेर विश्वच तुम्हाला राहत नाही. बाहेर विश्वच राहत नाही, कारण की तुमचं विश्व म्हणजे असं सामावलेलं एवढंसं घर, नवरा, मुलं, हे विश्व तुमचं झालं की मग हा असा सगळा प्रॉब्लेम होतो. नवऱ्याच्याकडनं अपेक्षा झालं की ते त्रास होतो, मुलांच्याकडनं अपेक्षा भंग झाला की तो त्रास होतो, होय की नाही? तर म्हणून मी तुम्हाला सांगत असते नेहमी की असं आपला आनंद दुसऱ्यांवरती अवलंबून ठेवायचा नाही, ना मुलांवरती, ना नवऱ्यावरती, ना शेजाऱ्यांवरती, ना पाजाऱ्यांवरती, ना इतरांच्यावरती. आपण स्वतः आनंद आपण क्रिएट करायचा. कळलं का तुम्हाला मी काय म्हणते ते? म्हणून आयुष्य बोर होऊ द्यायचं नसेल, कंटाळा आला असं होऊ द्यायचा नसेल आयुष्य, तर स्वतःचा आनंद स्वतः शोधा, स्वतः आनंदी राहायला शिका. आज मला हे कानातले मिळाले, हे गळ्यातलं मिळालं, मी लगेच घातलं, लगेच असं असं केलं, तुम्हाला दाखवलं, एन्जॉय केलं, मी आयुष्य एन्जॉय केलं, क्षण एन्जॉय केले, माझा वर्तमान काळ मी एन्जॉय केला. आणि त्यामुळे माझा जेव्हा हा वर्तमान काळ भूतकाळ होईल एक तासाभरानंतर, त्यावेळेला मास मी बघीन, त्यावेळेला माझ्या लक्षात येईल, आ मी आनंदी होते सकाळी, म्हणून मी आत्तासुद्धा आनंदी असणार आहे. तुमचा भूतकाळ आनंदी असला तर तुमचा वर्तमान काळ आनंदी असतो, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आयुष्यात बोर कधीच व्हायचं नाही. हं, नवऱ्यामुळे तर कधीच नाही, कारण स्वभाव वेगळे असतात, वेगवेगळ्या तुम्ही कुटुंबामध्ये तुम्ही मोठे झालेले असता, ज्या ठिकाणी तुम्ही काम करता ती जागा वेगळी असते. तर त्यामुळे तुम्हाला एकच सांगायचं की तुम्ही अजिबात दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, नवऱ्यावर तर अजिबात राहू नका. म्हणजे आयुष्य हे कंटाळवाणं होणार नाही, आनंदी होईल.